फडणवीसांच्या सांगण्यावरूनच मारहाण केली या आरोपांचा पुनरुच्चार जरांगेंनी केलाय. फडणवीसांनी आदेश दिले नसते तर पोलिसांची हिंमत नव्हती असंही जरांगेंनी म्हटलंय. तर सरकारनं मुंबईत येण्याची वेळ आणू नये, एकदा मुंबईकडे निघालो की माघार नाही असा इशारा त्यांनी दिलाय.
जे करायला नको होतं ते केलं. आतापर्यंत कुठल्या मुख्यमंत्र्यांनी केलं असं मला वाटत नाही. आई माऊलीवरती हात नसतो टाकायचा हो. त्या माऊलीने काय केलं? तुमच्या घरात सुद्धा आई आहे, दुसऱ्याची आई सुद्धा बघायची असते. तुम्ही तोडून काढलो, गोळ्या घातल्या, इटाने मारायला लावलं पोलिसांना. एवढी टप्पर आहे आयजीची निष्पिनची. मराठ्यांवरती हल्ला करायचा, मराठ्यांवरती हल्ला घडून आणणं म्हणजे devendra fadnaviसांनी स्वतःचं राज्य संपवून घेणं आहे आणि मोदी साहेबांचंही राज्य संपवणं आहे. मराठा आणि कुणबी एक आहे हा GR अध्यादेश आम्ही घेणार आहे अंमलबजावणीसह त्याच दिवशी. मराठवाड्याचं हैदराबाद गॅझेटियर आहे ते पण घेणार आहे, तिथं सुट्टी नाही. सातारा संस्थांचं आहे गॅझेटियर, बॉम्बे गव्हर्नमेंटचं आहे, सगळ्या स्वराची अंमलबजावणी आहे, सरसकट केसेस मागं घेण्याचा विषय, तर ते सगळेच विषय सरकारला माहिती आहे. त्यामुळे आम्ही सगळा विजय घेतल्याशिवाय आणि सगळे अंमलबजावणी घेतल्या आता मुंबई सोडित नसतो आणि सोडणार पण नाही.